संगम तुम्हाला कसा वाटतोय? बारामतीमध्ये शांततेचं ठिकाण शोधताय आणि ते ठिकाण सुंदर पण असलं पाहिजे, तर तुमच्यासाठी सोनगाव हे बेस्ट ठिकाण आहे. तुम्ही बारामतीमध्ये राहत असाल किंवा बारामतीच्या बाहेरून तुम्ही कधी बारामतीमध्ये आला तर सोनगावला नक्की व्हिजिट करा, कारण हे जे ठिकाण आहे ते नीरा आणि कऱ्हा नदीच्या संगमावरती आहे. नीरा नदी तर माझ्या गावाकडूनच येते, साखरवाडीच्या शेजारी माझं गाव आहे खामगाव. अं, नीरा नदीकाठी आमचं तसं बालपण पण गेलेलं आहे. आणि तुम्ही जर पाहिलं असेल एवढं छान असं वातावरण आहे इथं, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सुचतील, आठवतील आणि मन शांत होऊन जाईल. इथं सोनेश्वराचं मंदिर पण आहे, तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि संगम पाहण्यासाठी तो खूप छान आहे, बोटिंग आहे. तर बारामतीला आल्यानंतर इकडे एकदा नक्की व्हिजिट करायला विसरायचं नाही. आणि बारामतीच्या अवतीभोवती अशी खूप छान छान ठिकाणे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीनच, पण बारामतीकर असाल तर नक्की सांगा की तुम्ही या ठिकाणाला व्हिजिट केली का आणि इथं तुम्हाला नक्की काय आवडलं. मन शांत शंभर टक्के होतं. हे मंदिराचं ठिकाण पाहिलं तर बारामतीपासून हार्डली पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावरती आहे. बारामतीमधून वीस ते पंचवीस मिनिटं फक्त लागतात इथं येण्यासाठी. पण इथं आल्यानंतर तुम्हाला एवढं छान वातावरण पाहायला मिळेल, इथून जाण्याची इच्छा होणार नाही. एकदा नक्की व्हिजिट करून बघा हे सोनेश्वर मंदिराचं ठिकाण आणि हा संगम तुम्हाला कसा वाटतोय.